आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काल रात्री साडे अकराच्या सुमारास सटाणा शहराजवळील ताराबाद रोडवरील सुकट नाल्याजवळ वीरगावकडून सटाणाच्या दिशेने येणाऱ्या बजाज पल्सर कंपनीची क्रमांक एम एच एक्केचाळीस बी चोवीस सव्वीस तिच्यावरून यशवंत उर्फ नाना भरत ठाकूर वय वर्ष सत्तावीस राहणार वीरगाव हे येत असताना रात्री अज्ञात वाहनाने धडक देऊन यशवंत नाना यांस डोक्यास व चेहऱ्यावर जोराचा मार लागल्यामुळे त्यांना तात्काळ सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. परंतु तेथील डॉक्टरांनी तपासून त्यांना मयत घोषित केले. तर त्यांच्या सोबत असलेला दुसरा व्यक्ती भरत सुमा निकम या सटाणा ग्रामीण रुग्णालयातून मालेगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघाताची खबर सटाणा येथील गौरव प्रकाश चव्हाण यांनी सटाणा पोलिसात दिली असून पुढील तपास सटाणा पोलीस करीत आहेत. या घटनेची माहिती वीरगाव येथे कळताच संपूर्ण गावावर दुःखाचा डोंगर कोसळला. अत्यंत मनमिळाऊ असणाऱ्या नानूंच्या पाठीमागे आई वडील भाऊ असा परिवार आहे. दरम्यान आज वीरगाव येथे मयत तरुणावरील शोककुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.